वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. कोपरगाव तालुका शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मीनाक्षीताई वाकचौरे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. कोपरगाव तालुका व शहर शिवसेनेच्या वतीने कोपरगाव महिला आघाडीच्या तालुका प्रमुख व अन्यायविरुद्ध लढणारी उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याची शिवसेनेची वाघीण मीनाक्षीताई वाकचौरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः महिला आघाडी तालुका प्रमुख यांनी सद्गुरू सच्चिदानंद साईनाथ महाराज यांची विधियुक्त पूजा करून साईबाबांचा आशीर्वाद घेतला. तदनंतर अनाथ मुलांना गोड भोजन देण्यात आले व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. सदर वाढदिवसाप्रसंगी कोपरगाव तालुका व शहर शिवसेनेच्या वतीने उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माननीय नितीनराव अवताडे साहेब यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाप्रमुख नितीनरावजी अवताडे यांनी म्हटले की मोठेपणा हा वयावर किंवा पैशावर ठरत नसतो, तो आपल्या विचारांवर अवलंबून असतो. कारण पैसा हा जरी जीवनाचा महत्त्वपूर्ण भाग असला तरी विचार हा माणुसकीचा पाया आहे. जो व्यक्ती आपल्या आयुष्यात माणुसकी जपतो तो नक्कीच विचारांनी सगळ्यांपेक्षा मोठा ठरत असतो. रस्त्याचा दर्जा कळायला एक पाऊस आणि माणसाचा दर्जा कळायला एक प्रसंग पुरेसा असतो. तशाच पद्धतीने मीनाक्षीताईंचा आज वाढदिवस व त्या निमित्ताने त्यांवर शुभेच्छांचा जो वर्षाव व मीडिया व प्रत्यक्षदर्शींनी मॅसेज फोन करून त्यांच्यावर केला जात आहे, तो एक माणुसकीचा भाग व त्यांच्या कामाची पावती आहे, हे आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिसून आले. सदर सत्कार कार्यक्रमाप्रसंगी उत्तर अहिल्यानगर जिल्हा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नितीनराव अवताडे, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख सुनीताताई शेळके, कोपरगाव तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख रावसाहेब अण्णा थोरात, युवा सेनेचे तालुका प्रमुख अभिषेक आव्हाड, शिवसेनेचे तालुका समन्वयक घनश्याम वारकर, राहता तालुका महिला आघाडीच्या तालुका प्रमुख अर्चनाताई निभे, कोपरगाव महिला आघाडीच्या शहर प्रमुख विजयाताई धोंड, कोल्हार शहर प्रमुख पूजाताई सोमवंशी व शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रावसाहेब थोरात, कोपरगाव. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.